अमरावती जिल्ह्यात शेतकरी आत्महत्येचं दुर्दैवी सत्र सुरूच आहे. अमरावती जिल्ह्यात गेल्या चार महिन्यात एकशे अठरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, तर दोन महिन्यात सहासष्ट शेतकऱ्यांनी टोकाचा निर्णय घेत आपली जीवनयात्रा संपवली.
मार्च महिन्यापासून राज्यासह अमरावती जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे वारे सुरू आहेत. मात्र मार्च आणि एप्रिल या एकसष्ट दिवसात तब्बल सहासष्ट शेतकऱ्यांनी मृत्यूला जवळ केलं. तर जानेवारी ते एप्रिल या चार महिन्यात अमरावती जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, नापिकी, सावकारांसह बँकांचं कर्ज, कर्ज वसुलीचा तगादा, मुलांचे लग्न, आजारपण यासह इतर आवश्यक कारणांमुळे शेतकरी आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलत आहे. तर प्रशासन आणि लोकनेते हे निवडणुकीत व्यस्त आहेत, त्यामुळे जगाच्या पोशिंद्याकडे कुणाचंही लक्ष नाही. एकट्या अमरावती जिल्ह्यात दोन हजार एक ते दोन हजार चोवीस या चार वर्षात तब्बल पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे आणि ही आकडेवारी निश्चितच अंतर्मुख करणारी आहे.